पुस्तकातल्या कथा सांगते मी तुम्हाला,
आयुष्याचे धडे गिरवताना.
आयुष्याचे धडे गिरवताना. त्यातल्या पहिल्या अकरा कथा आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. आज बारावी कथा, त्या कथेचं नाव आहे त्याग. कथेचं नाव काय आहे?
त्याग.
त्याग. काही वर्ष त्यांनी शिकवण्याचं पण काम केलं. मग ज्यावेळी त्या प्राध्यापक होत्या त्यावेळी ज्यावेळी तास संपत येईल ना त्यावेळी त्या एक, एक कथा सांगायच्या, ऐतिहासिक कथा सांगायच्या. मग ही ऐतिहासिक कथा जी आहे ती सांगितल्यानंतर एक राजीव नावाचा विद्यार्थी होता की त्याला ते अजिबात आवडायचं नाही. इतिहासाच्या जे कथा सांगायच्या ना तर ते लक्ष द्यायचं नाही. मग त्या विचारतात, राजीव असं का? तर तो म्हणतो, इतिहास हा विषय जो आहे तो भूतकाळाशी संबंधित आहे की ज्याचा आपल्याला आयुष्यामध्ये काहीही उपयोग नाही. इतिहासामध्ये फक्त आपल्याला मृत व्यक्तींची माहिती मिळते, असं तो सांगतो सुधामूर्तींना. मग त्यावेळी सुधा murthy काय म्हणतात की तू म्हणतोस असं, पण ज्यावेळी तू परदेशी जाशील, परदेशी गेल्यानंतर तिथल्या लोकांना भेटशील, त्यावेळी तुला समजेल की इतिहास विषयाचं महत्त्व काय आहे म्हणून. ज्यावेळी मी एखाद्या वेळी दौऱ्यावर जाईन त्यावेळी तू माझ्याबरोबर नक्की ये. म्हणजे मी तुला महत्त्व सांगण्यापेक्षा ज्यावेळी मी एखाद्या दौऱ्यावर जाईन त्यावेळी तू माझ्याबरोबर ये, मग तुला मी इतिहासाचं महत्त्व सांगते, असं सुधा murthy म्हणतात. आणि मग काही दिवसानंतर त्यांचा एका खेडेगावामध्ये दौरा ठरतो. त्याच्या शेजारीच म्हणजे एक गाव खेडेगाव असतं जिथं सुधामूर्तींचा एक वरिष्ठ व्यवस्थापक अधिकारी जो आहे प्रकाश नावाचा, तो पण त्यांचा विद्यार्थीच असतो, तो त्याचं गाव असतं ते. मग तो काय म्हणतो, मॅडम तुम्ही आता तिकडे जाणारच आहे ना, तर तिथे तिथे राहण्यापेक्षा तुम्ही काय करा की माझ्या घरी जावा. माझ्या घरी जर गेला तर माझ्या आईवडिलांना पण खूप आनंद वाटेल की तुम्ही आलाय घरी म्हणून, आणि त्यांना पण तेवढंच एक दिवस बरं वाटेल. म्हणून तुम्ही दुसरीकडे कुठं राहण्याऐवजी प्रकाश म्हणतो की माझ्या घरामध्ये तुम्ही खेडेगावामध्ये तिथे राहा म्हणून. मग त्यावेळी सुधा murthy काय करतात, हा जो राजीव आहे त्या राजीवला विचारतात की मी असं असं दौऱ्यावर जाणार आहे तर तू माझ्याबरोबर येशील का म्हणून. तर हा लगेच खुश होतो, सुधामूर्तींनी बरोबर जायला त्याला चान्स मिळणार म्हणून तो तिथेच खुश होतो. आणि मग ही दोघं सुद्धा, सुधा murthy आणि राजीव, त्यांचा जो ठरलेला दौरा आहे जिथं भेटायचं होतं तिथं पहिल्यांदा भेटून घेतात. आणि नंतर प्रकाशचं जिथं गाव आहे, जिथं प्रकाशनं सांगितलं की माझे आईवडीलच तिथं राहतात, त्यांच्या घरी जातात. मग घरी गेल्यानंतर ज्यावेळी सुधा murthy आणि राजीव त्यांच्या घरी जातात त्यावेळी सगळी त्यांची पाहुणचार वगैरे, म्हणजे पाणी वगैरे देतात, चहा वगैरे देतात. आणि त्या प्रकाशचे आईवडील जे आहेत ना ते सगळं व्यवस्थित आवरून कुठेतरी बाहेर निघालेले असतात. तर ते काय म्हणतात, तुम्ही फ्रेश व्हा, चहा वगैरे घ्या, आम्ही जरा बाहेर जाऊन येतो म्हणून. आणि मग सुधामूर्तींना उत्सुकता वाटते की आम्ही आलोय आणि हे दोघं आता कुठे निघालेत आई वडील म्हणून. मग त्यावेळी त्या विचारतात की तुम्ही कुठे निघालेला आहात किंवा आम्ही तुमच्याबरोबर येऊ का?
तर त्या ते म्हणतात तुम्ही आत्ताच आलेला आहात, मग तुम्हाला कंटाळा आला असेल म्हणून मी तुम्हाला काही म्हटलं नाही की चला म्हणून. मग सुधा मूर्तीला आणखी उत्सुकता वाटते की नक्की कुठं निघाले असतील. नाही, आम्ही हातपाय तोंड धुतो आणि तुमच्याबरोबर येतो असं म्हणतात सुधा murthy. आणि मग सुधा murthy आणि राजीव जो आहे ना तो त्या दोघांच्या बरोबर प्रकाशच्या आई वडिलांबरोबर एका ठिकाणी जायला निघतात. तिथे प्रकाशच्या आईनं आरतीचं ताट वगैरे सगळं बरोबर घेतलेलं असतं. मग सुधा मूर्तींना असं वाटतं की एखाद्या कुठल्या तरी मंदिरातच जायचं असं असं मनामध्ये विचार येतो. तर त्यावेळी प्रकाशच्या आई वडील म्हणतात तुम्हाला प्रकाशनी काही सांगितले का याबद्दल, जे जे काही आता हे जाणार आहेत ना त्याबद्दल प्रकाश तुम्हाला काही बोलला आहे का? तर सुधा murthy म्हणतात नाही, काहीतरी वेगळं आमचे आई वडील तुम्हाला दाखवतील असं बोलला, पण काय दाखवणार आहेत ते काही त्यांनी सांगितलेलं नाही आहेत. मग पुढं ते कुठं जातात आणि मग तिथे त्यांना काय दिसतं. तर ही जी कथा आहे ना ही कथा इतिहासाचं महत्त्व काय आहे, आपल्याला अभ्यासाचे जे विषय आहेत वेगवेगळे त्या प्रत्येक विषयाचं काही ना काहीतरी उद्दिष्ट आहे. आता तुमचे जे विषय आहे तुम्हाला असं वाटतं की नाही हा विषय नको तो विषय नको, पण तसं नाही आहे. वयोमानानुसार आता तुमचं जे वय आहे, तुम्ही आता आठवीला नववीला आहात, त्या वयानुसार तुम्हाला कुठली माहिती असणं गरजेचं आहे असं तज्ज्ञ व्यक्तींनी तुमचं पुस्तक काढलेलं असतं, बरोबर ना. मग सायन्स विषयाचं, आता सायन्स आपल्याला महत्त्वाचं आहे, इतिहास महत्त्वाचा आहे, भूगोल महत्त्वाचा आहे, नागरिकशास्त्र जे आपलं राजकारण वगैरे सगळं आहे ते सगळं माहिती पाहिजे ना आपल्याला, देश कसा चालतो. जे सगळे जे विषय आहेत आपले ते सगळेच महत्त्वाचे आहेत, की आपण असं म्हणू शकत नाही की हा खूप महत्त्वाचा आहे आणि दुसरा नाही आहे. आता मराठी हिंदी विषय जे आहे ते बघा, कुणाला आता पुस्तक लेखक वगैरे मराठी हिंदी विषय ज्यांना आवडतो, वाचनाची भरपूर ज्यांना आवड आहे ती लोकं तो विषय घेणार, म्हणजे लँग्वेज घेणार. आणि मग त्याप्रमाणे जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्हाला सायन्स घ्यावं लागणार. जे प्रत्येक विषयाचं महत्त्व आहे आणि सगळ्या विषयांची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एकाच विषयाची माहिती असून गरजेचा उपयोग होईल का? नाही आहे. तर तुम्हाला सगळ्या विषयांची माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून वेगवेगळे विषय ठेवलेत. ठराविक विषयांचं ठराविक ज्ञान हे प्रत्येकाला असलं पाहिजे, म्हणून दहावीपर्यंत बारावीपर्यंत हे सगळे विषय कंपल्सरी आहेत. आणि नंतर मग ज्यावेळी तुम्ही मोठे होता, आता दहावीनंतर पहिला पहिला टप्पा, दहावीनंतर मग तुम्हाला बघा तुम्ही निवडू शकता कुठली साईड घ्यायची. म्हणजेच काय, सायन्स तुम्हाला आवडतं तर तुम्ही सायन्स साईड घेऊ शकता, कॉमर्स आवडतं, व्यापार करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर तुम्ही कॉमर्स घेऊ शकता. आणि जर मराठी हिंदी इंग्लिश लँग्वेज तुम्हाला आवड आवडत असेल, लँग्वेजचा जास्त अभ्यास करायचा असेल तर तुम्ही कुठली साईड घेऊ शकता, आर्ट्स. मग त्यावेळी तुम्ही आर्ट्सला गेला तर तुम्हाला सायन्स विषय असेल का? नाही आहे. पण दहावीपर्यंत या सगळ्या विषयांचा अभ्यास गरजेचा आहे आणि प्रत्येक विषयाचं थोडं ज्ञान असणं गरजेचं आहे, म्हणून सगळे विषय आहेत. आणि म्हणूनच जरी आपल्याला एखादा विषय आवडत नसला तरीसुद्धा त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. हा आवडत नाही म्हणजे त्याच्याकडे अजिबातच अभ्यास करायचा नाही असं नाही करायचं, सगळ्या विषयांचा अभ्यास केला पाहिजे.
मग तिथं गेल्यानंतर एक शिला, शिला म्हणजे एक दगडाची मू कुरु कोरलेली मूर्ती असते माहिती आहे ना, त्याला शिला म्हणतात. ती मूर्ती असते. मग त्याचं महत्त्व काय आहे, ते कशी होती मूर्ती, मग ते त्या प्रकाशच्या आईवडिलांनी काय काय महत्त्व सांगितलं, ते सगळं या कथेमध्ये आहे. आणि म्हणून मी तुम्हाला ही वाचून दाखवणार आहे. खरं सांगायचं झालं तर मला पण हायस्कूलमध्ये मी ज्यावेळी होते त्यावेळी इतिहास विषय आवडत नव्हता. मग पण आम्हाला त्यावेळी माहितीच नव्हतं. म्हणजे ज्यावेळी बी एडला गेलो त्यावेळी समजलं आम्हाला हे की प्रत्येक विषय महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक विषयातनं काही ना काहीतरी आपल्याला वेगळं ज्ञान मिळतं म्हणून. लक्षात आलं का? ज्यावेळी बी एडला होतो त्यावेळी ते समजलं की प्रश्नपत्रिका काढतोय आपण, आता प्रश्नपत्रिका काढताना कशी काढायची, हे सगळा अभ्यास शिक्षकांचा जो अभ्यास आहे तो बी एडला होता. आणि त्यावेळी मग ह्या सगळ्या विषयांचं उद्दिष्ट काय आहे, मराठी विषयाचे उद्दिष्ट काय, गणित विषयाचे उद्दिष्ट काय, इतिहासाचे उद्दिष्ट काय, हे सगळं त्यावेळी समजलं. मग त्यामुळे मला आता ही ही जी कथा आहे ती इतिहासाबद्दल आहे ना, म्हणजे कसं कसं घडलं ते, मग ते सगळं मला लक्षात ठेवायला जरा हे झालं, म्हणून मी तुम्हाला ते वाचून दाखवते, लक्ष देऊन ऐका. हं? मग ते मला आणि राजीवला त्यांच्यासोबत घेऊन जाण्यास तयार झाले. आम्ही दोघं लगेच कपडे बदलून तयार झालो. ते प्रार्थनास्थळ गावाबाहेर होतं. आमच्या सभोवार सगळीकडे हिरवीगार शेतं होती. त्यातल्या एका शेतामध्ये आम्ही शिरलो. सगळीकडे भाताचं पीक डुलत होतं, पण या शेतामध्ये मात्र फक्त भाज्याच लावलेल्या दिसत होत्या. आणि शेतामध्ये एक मोठंच्या मोठं कडुलिंबाचं झाड होतं आणि झाडाच्या छायेमध्ये एक भली मोठी उंच चौकोनी शिला जमिनीमध्ये पुरून ठेवली होती. आजूबाजूला सावलीमध्ये बरेच दगडी बाक होते आणि त्यावर लोक निवांत बसले होते. पलीकडे कोपऱ्यात एक पाण्याचा नळ होता. मदाप्पा आणि पार्वती म्हणजे कोण? मदाप्पा आणि पार्वती म्हणजे प्रकाशचे आई वडील. हां, मदाप्पा आणि पार्वतीनं तिथे जाऊन तोंड हातपाय स्वच्छ धुतलं. उत्सुकता वाटून मी आणि राजीवनंही त्यांचं अनुकरण केलं आणि त्यानंतर एका तपेलीत पाणी घेऊन मदाप्पानं ती शिला स्वच्छ धुवून काढली. पार्वतीनं जवळ बसून दिवा लावला आणि त्या शिलेच्या जवळ जाऊन तिनं बारकाईनं निरीक्षण करू लागले. ती शिला साडेपाच फूट उंच होती, दोन फूट रुंद होती. त्याची वरची बाजू कमानीसारखी गोलाकार होती आणि त्या शिलेच्या पृष्ठभागाला सर्व बाजूनी किनार होती. पृष्ठभागाचे एकाखाली एक असे पाच भाग होते आणि प्रत्येक भागामध्ये रेखाकृती कोरलेल्या होत्या. सर्वात वरच्या म्हणजे पहिल्या भागामध्ये शिलालेख कोरलेला होता. दुसऱ्या भागामध्ये उजव्या बाजूच्या चित्रामध्ये एक माणूस हातात तलवार घेऊन घोड्यावर बसला होता, तर डाव्या बाजूला एक माणूस पायी चालत असून त्याच्या हातामध्ये फक्त एक काठी होती. त्या माणसानं डोक्याला मुंडास बांधलं होतं, त्याचे केस खांद्यावर उडत होते, त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. त्यानं कुणाला तरी मारण्यासाठी काठी उगारली होती आणि त्याच्या पाठीमागे एक गाय होती.
तिसऱ्या भागामध्ये पंख असलेल्या चार स्त्रिया एक पालखी वाहून नेत होत्या आणि त्या पालखीमध्ये एक माणूस बसलेला होता. त्यांच्या मागे आकाशामधले ढग दिसत होते आणि त्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं आणि प्रत्येक स्त्रीनं साडी नेसली होती आणि कमरपट्टा सुद्धा लावला होता. चौथा भाग जो आहे त्यावर एका राजसिंहासनावर एक माणूस बसला होता. त्याच्या दोन्ही बाजूंना दोन स्त्रिया चवऱ्या ढाळत उभ्या होत्या आणि त्या स्त्रियांच्या अंगामध्ये भरपूर दागदागिने होते. केसांच्या मागे घट्ट अंबाडा बांधला होता आणि अंगावरील आभूषणं बारकाईने कोरण्यात आली होती. आणि पाचव्या म्हणजे शेवटच्या भागामध्ये एक शिवलिंग कोरलेलं होतं. त्याच्या एका बाजूला अर्धचंद्र तर दुसऱ्या बाजूला सूर्य कोरलेला होता. समोरच्या बाजूला नंदी होता तर नंदीच्या मागे हात जोडून एक भक्त बसला होता. हे सगळं काय आहे? तुम्ही इथे येऊन पूजा का करत आहात? राजीव म्हणाला. मदाप्पा त्यावर म्हणाला, हा वीरगल्लू आहे, म्हणजे शौर्याची गाथा सांगणारी ही शिला आहे. गोपाल गोल्ला गुराखी आमचा पूर्वज होता. ही त्याची कहाणी येथे कोरलेली आहे आणि आमच्यासाठी ही एक मोलाची भेट आहे. जे ही जी शिला आहे ती कुणाची येते त्यांनी सांगितले, एक गुराखी होता म्हणून त्याचं नाव होतं गोपाल गोल्ला आणि तो त्यांचा पूर्वज होता. पूर्वज म्हणजे काय? आपल्या आजी आजोबांचे वडील हे ते जे त्यांना आपण पूर्वज म्हणतो. आता हे बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा जे व्यक्ती गेलेले आहेत त्यांचा फोटो आपण लावतो. कशासाठी लावतो? की आपल्याला जाणीव असायची की ते होते म्हणून आपण आज आहे. लक्षात आलं ना? ते आपले पूर्वज आहेत. मग म्हणूनच आपल्या घरामधले मोठं माणसं, आजी आजोबा, आई वडील, जी मोठी माणसं आहेत त्यांना आपण मान दिला पाहिजे ना. जर आपण दिला नाही तर कसं चालेल का? नाही. मग त्याचप्रमाणे हा जो पूर्वज आहे त्याची ती शिला होती. मला काहीच कळलं नाही, राजीव म्हणाला. पण मदाप्पानं आणखी काही न बोलता मनोभावे पूजा सुरू केली. पूजा झाल्यावर आम्ही सर्वजण सावलीत दगडी बाकावर बसलो आणि मग मदाप्पानं कथा सांगण्यास सुरुवात केली सुरुवात केली. आता ही कथा सांगितली त्यांनी, शिलालेख तसा काय, सुधामूर्तींनी जे निरीक्षण केलं ते आता सांगितलं की नाही. आता मदाप्पा जो आहे तो सांगतोय की ते काय गुराखी होता, तो कसा होता, त्याची त्याने काय शौर्य दाखवलं म्हणून ती शिला आहे, हे सगळं मदाप्पानी सांगितलंय. आता ऐका. गोपाल गोल्ला हा एक तरुण गुराखी होता. गुरं पाळणार, गुरांच्या मागं जावं लागतं. जे जे शा लोक शाळेत जात नाही किंवा पूर्वीच्या काळी शाळा नव्हत्या, मग त्यामुळं जनावरं वगैरे जे घरातले असतील त्यांना चरायला घेऊन जायचं, ते करायला लागतं. आता इथे बघा, इथे दिसतात ना आपल्याला काही चरताना गाई वगैरे, म्हणजे मोकळ्या सोडल्या वेगळ्या, त्यांच्या मागं जो असतो तो गुराखी. तो पंचवीसीच्या घरामध्ये होता. आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता.
तो खूप लहान असताना त्याचे वडील वारले. गोपालचं नुकतंच लग्न झालं होतं. त्याची पत्नी गर्भवती होती. त्यांच्याकडे दहा गायी होत्या आणि तो खूप सुखी होता. तो रोज जवळच्या टेकडीपाशी असलेल्या कुरणामध्ये त्यांना चरायला न्यायचा आणि तिथे सावलीमध्ये आराम करायचा. एक दिवस तो आपल्या गायींना चरायला सोडून झाडाखाली बासरी वाजवत बसला. इतक्यामध्येच घोड्यावरून एक सैनिक दौडत त्याच्याजवळ येऊन थांबला. गोपाळच्या हातामध्ये एक रश रेशमी वस्त्रामध्ये गुंडाळलेला खलिता देऊन तो म्हणाला, यामध्ये एक गुप्त संदेश आहे. शत्रू माझ्या मार्गावर आहेत. तू जर नदीपलीकडे जाऊन आमच्या सेनेच्या सेनापतीच्या हातामध्ये जर हा खलिता दिलास तर त्यामुळे आपल्या देशाचं रक्षण होईल. सेनापती नदीपलीकडे कडुलिंबाच्या झाडाखाली वाट बघत थांबला आहे. तू सैनिक नसल्यामुळे तू हा गुप्त संदेश घेऊन जात असशील अशी शंका कुणालाही येणार नाही. इतकंच बोलून पाठ फिरवून तो सैनिक घोड्यावरून दूर निघून गेला. त्यानं एकदाही मागे वळून पाहिलं नाही. आता काय करावं हे गोपाळला सुचेना. तो एक तर साधासुद्धा गुराखी होता. आपल्या देशाचा राज्यकारभार कसा चालतो, त्याचं रक्षण कसं करायचं वगैरे त्याला काहीच माहिती नव्हतं. पण त्याला एक गोष्ट ठाऊक होती, कधीतरी अचानक त्याच्या गावावर शत्रू हल्ला करून गावकऱ्यांच्या गायी हिसकावून घेऊन जात. अशी घटना घडल्याचं समजताच ताबडतोब राजांचे सैनिक गावकऱ्यांच्या मदतीसाठी धावून येत आणि शत्रूशी दोन हात करत. बरेच वेळा त्यांना शत्रूला नामोहरण करण्यामध्ये यश येत असे. सुरुवातीला गोपाळच्या मनात त्या सैनिकाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं असा विचार आला. आपण काहीच न करता बसून राहावं असं त्यानं ठरवलं. उगाच नसत्या लपड्यामध्ये अडकायची त्याची इच्छा नव्हती. पण मग मात्र त्याच्या मनामध्ये विचार आला की जर आपण हा निरोप दिला नाही तर शत्रूशी सरशी होईल आणि मग राजधानीमध्ये शत्रू घुसून संपूर्ण राज्याचा ताबा घेतील आणि असं झालं तर फार कठीण परिस्थिती ओढवेल. शत्रू कदाचित आपल्या गावाला शिरून सर्वांच्या गायी काढून घेतील आणि न जाणो अख्खं गावही जाळायला ते कमी करणार नाहीत. मग गावासाठी, गावातल्या गाईगुरांसाठी गरज पडेल ते काहीही करायचं असा त्यानं निर्णय घेतला. इतक्यात गोपाळच्या मागून घोड्यांचा आवाज आला. त्यानं ताबडतोब हातातला रेशमी वस्त्रात गुंडाळलेला खलिता आपल्या शिदोरीमध्ये लपवून ठेवला आणि जरा वेळानं शत्रूचे काही सैनिक घोड्यावरून त्याच्यापाशी येऊन थांबले आणि म्हणाले, काय रे, इथे कोणी सैनिक घोड्यावरून आला होता का? गोपाळ म्हणाला, सैनिक इकडे नाही बुवा, इथे तर माझ्या गायींशिवाय दुसऱ्या कुणालाही मी पाहिलेलं नाहीये. मग ते सैनिक तिथून निघून गेले. गोपाळ आपली शिदोरी हातामध्ये घट्ट पकडून नदीच्या दिशेने पळत गेला. त्यानं गायी कुरणामध्ये तशाच चरायला सोडल्या होत्या. त्याला आपल्या गायीची मुळीच चिंता नव्हती. दिवस मावळला की त्या आपल्या घरच्या वाटेला लागतील याची त्याला खात्री होती.
गोपाळला खूप लांबचा पल्ला गाठायचा होता. वाट काट्याकुट्यांनी भरलेली होती. जाण्यासाठी नीट रस्ता सुद्धा नव्हता. कुणीतरी आपला पाठलाग करत तर नसेल अशी सतत त्याच्या मनामध्ये धास्ती होती. बघता बघता तो नदीपाशी येऊन पोहोचला. आता मात्र आपल्याला पोहून पलीकडे जाण्यावाचून दुसरा कोणताच पर्याय नाही हे त्याला कळून चुकलं आणि मग तो नदीमध्ये उडी मारण्याच्या तयारीत असताना झुडपात लपून बसलेल्या शत्रूचे सैनिक त्याच्यापाशी आले आणि त्याला तलवारींनी आणि काठ्यांनी मारू लागले. पण गोपाळकडे सुद्धा ती गुराख्याची काठी होती. त्यानं त्या सैनिकांचा जोरदार प्रतिकार केला आणि त्या प्रयत्नामध्ये तो गंभीर जखमी झाला. आपल्या जखमांची सुद्धा पर्वा न करता त्यानं पुन्हा नदीमध्ये उडी मारली आणि पोहत पोहत पैल तीराला पोहोचल्यावर तो कसा तरी लंगडत खुरडत कडुलिंबाच्या झाडाकडे निघाला आणि मग तिथे सेनापती उभाच होता. गोपाळनं त्यांच्याजवळ जाऊन त्याच्या हातामध्ये तो संदेश असलेला खलिता दिला आणि मग तो तिथेच खाली कोसळला आणि क्षणार्धामध्ये त्यानं आपले प्राण सोडले. गोपाळनं पोचवलेला संदेश अत्यंत महत्त्वाचा होता. युद्धामधील खूप महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय त्यावर अवलंबून होता आणि अखेर गोपाळच्या देशाच्या राजाचा विजय झाला आणि एक सर्वसामान्य गुराख्यानं हे युद्ध जिंकण्यामध्ये किती महत्त्वाची भूमिका बजावली आहे हे जेव्हा राजाच्या कानावर पडलं तेव्हा त्यानं गोपाळ हा हुतात्मा आहे असं घोषित केलं. ज्यावेळी एखादी व्यक्ती देशासाठी काहीतरी चांगलं काम करते त्यावेळी माहिती आहे ना, आता आर्मीमधले वगैरे बघा, युद्धामध्ये वगैरे कोण मृत्यू झाले तर त्यांना लगेच फ्लॅगमध्ये हे करतात ना, गुंडाळतात. तसंच मग हा झाला. आता हा गुराखी होता, त्यांनी एवढा तो निरोप पोहोचवला म्हणून युद्ध ह्यांनी जिंकलं आणि म्हणून त्या गोपाळला हुतात्मा म्हणून घोषित केलं. हुतात्मा म्हणजे खूप मोठं काम केलेलं. त्यानंतर राजा स्वतः गोपाळच्या घरी त्याच्या वृद्ध आईचं आणि तरुण पत्नीचं सांत्वन करण्यासाठी गेला. तो गोपाळच्या पत्नीला म्हणाला, तुम्ही जे काही गमावलं आहे त्याची भरपाई तर आम्हाला कधीच करता येणार नाही. आपल्याला सुखासमाधानानं राहता यावं यासाठी तुमच्या पतीनं प्राणांची आहुती दिली. गोपाळनं ज्या ठिकाणी देह ठेवला त्या जमिनीचा तुकडा त्यानं तिला भेट म्हणून दिला. एवढं बोलून मदाप्पा जरा वेळ गप्प बसला. मग पुढे म्हणाला, त्या गोपाळचे आम्ही वंशज आहोत. काही काळानंतर, वंशज म्हणजे तेच ना,
Ancestors.
आजी आजोबानंतर आई वडील जसं आता सांगितलं तसं, काही काळानंतर आम्ही त्या जमिनीची आपापसामध्ये वाटणी करून घेतली. आमच्यातील काहींनी आपापल्या वाट्याला आलेले जमिनी विकून टाकल्या, पण हा विशिष्ट भाग आमच्या कुटुंबाकडे आला असून मी मात्र तो कायम जतन करून ठेवणार आहे. वर्षातून एकदा गोपाळ गोल्लाचं स्मरण करण्यासाठी तेथे उत्सव साजरा केला जातो. त्यासाठी सगळेच्या सगळे वंशज जिथे कुठे असतील तिथून इकडे येतात आणि मग सगळे मिळून त्या शिलेची पूजा करतात. पण पार्वती आणि मी मात्र रोज इथे येऊन त्या पुण्यात्म्यासाठी दिवा लावतो.
काका, ही शिला इथे कशी आली? यावर कोरलेल्या या आकृतींचा अर्थ काय? राजीव म्हणाला. मदाप्पानं त्याला मग स्पष्ट करून सांगितलं की या शिलेवर गोपाळचीच कहाणी आहे. पहिल्या भागामध्ये जो शिलालेख आहे त्यात असं म्हटलं आहे की गोपाळच्या हुतात्म्याची राजाला कदर असून त्याच्या स्वार्थ त्यागाचं ऋण फेडण्यासाठी राजानं गोपाळच्या वंशजांना ही जमीन भेट म्हणून दिली आहे. या संपूर्ण जमिनीची मालकी गोपाळच्या कुटुंबियांकडे कायम राहील. हा शिलालेख किती जुना आहे? राजे विचारायला लागलाय प्रश्न आता. ज्याला इतिहासाची आवड नव्हती तो बरोबर आलेला सुधामूर्तींच्या, तोच आता प्रश्न विचारायला लागलाय. हा शिलालेख किती जुना आहे? सुमारे सातशे वर्ष जुना आहे. दुसऱ्या भागामध्ये गोपाळ त्या सैनिकांशी दोन हात करत असण्याचं दृश्य चितारण्यात आलं आहे. आणि तिसऱ्या भागामध्ये असं दाखवलं आहे की लढता लढता त्याचा मृत्यू झाला असून मृत्यूनंतर पर्या त्याला स्वर्गात घेऊन जात आहेत. आणि मग चौथ्या चित्रात असं दाखवलं आहे की तेथे त्याला खूप मान सन्मानाची जागा मिळाली असून तो खूप सुखात आहे. आणि पाचव्या म्हणजे अखेरच्या भागामध्ये तो भगवान शंकराचा भक्त असल्याचं दाखवलं आहे. अर्धचंद्र आणि सूर्य यांच्या चित्रावरून असं सूचित करण्यात आलं आहे की जोवर आकाशामध्ये सूर्य आणि चंद्र असतील तोपर्यंत ही कहाणी पृथ्वीवरील लोकांच्या मनामध्ये जिवंत राहणार. ही शिला येथे त्या सेनापतीनं आणि त्याच्या सेनेनं उभारली आहे. गोपाळचा त्याग सतत सर्वांच्या स्मरणामध्ये राहावा यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. पण तुम्हाला ही कहाणी सांगितली कुणी? राजीव म्हणाला. या शिलेवर तर असं काहीच लिहिलेलं नाहीये. आमच्या घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या ही कथा चालत आलेली आहे. प्रकाशला सुद्धा ही कहाणी ठाऊक आहे. ती त्याच्या मुलापर्यंत पोहोचवणं हे त्याचं कर्तव्य आहे. जर आम्हाला आमच्या घराण्याचा हा इतिहास ठाऊक नसता तर या जागेची किंमत आम्हाला कधी कळलीच नसती. मग आम्ही एखादा धंदा करण्यास योग्य मालमत्तेसारखा तिचा वापर केला असता. आता राजीवनं माझ्याकडे पाहत मान हलवली आणि त्याचं उत्तर त्याला मिळालं हे मला समजलं होतं. म्हणजे तिथं गेल्यानंतर राजीवला पण सगळं असं वाटलं की त्या त्याच्याबद्दल सगळी माहिती घ्यावी. ती सगळी माहिती त्यांनी विचारून घेतली. म्हणजे या कथेमधून सुधा मूर्तींना हे सांगायचं आहे की इतिहास विषयाचं महत्त्व काय आहे. जरी या भूतकाळातल्या घटना असल्या, आता हे आपण पूर्वीचे बघतो, चरित्राचं तर आपण नेहमीच बघतो ना, मोठमोठ्या लोकांची चरित्र वाचली पाहिजेत का? त्यांनी जो पराक्रम केला तो आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला स्वातंत्र्य कुणामुळे मिळालं? त्यांच्यामुळे मिळालं ना. मग आता त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, प्राणांची सुद्धा त्यांनी पर्वा केली नाहीये. मग आपलं काय कर्तव्य आहे का नाही? आहे ना. म्हणून आपण काय करायला पाहिजे, जेवढं आपल्याला शक्य आहे. आता त्यांच्या एवढं महान कार्य आपल्याला प्राण वगैरे तर काय देता येणार नाही आहेत, मग आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण करू शकतो ना. म्हणजे आता तुम्ही तुमचा विचार केला तर तुम्ही शाळेमध्ये शिकताय, म्हणजे अभ्यास करणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आलं. आई वडील आपल्यासाठी शाळेची फी भरतायत, सगळं शाळेचं सामान वगैरे सगळं देत आहेत जे पाहिजे ते. आता अशी कितीतरी मुलं आहेत की ज्यांना शाळेत पण जायला मिळत नाही. आता हे सांगितलं तसं गोपाळ गुराखी काय करत होता? गुरांच्या मागे जात होता. मग असे कितीतरी लोक आहेत की ज्यांना शिक्षण पण नाही मिळत, म्हणजे त्याच्या गावामध्ये शाळा पण नसते. भरपूर खेड्या खेडे भारतामध्ये खेड्यांची संख्या जास्त आहे, मग काही खेड्यांमध्ये अशा शाळा पण नाही आहेत. आणि म्हणून आपल्याला ही जी मिळालेली संधी आहे ती तुम्ही वापरायला पाहिजे आणि आत्ता चांगला अभ्यास करून मग काहीतरी करायला पाहिजे, बरोबर ना? आणि ज्यावेळी असं काहीतरी चांगलं काम, मोठं काम करतो त्याच वेळी त्यालाच हुतात्मा म्हणणार ना. नाहीतर सर्वसामान्यासारखं आपलं आपलं स्वतःचंच बघितलं आपण, पैसा, एन्जॉय, पार्ट्या, गाडी, बंगला एवढंच जर बघितलं तर कोण विचारणार का तुम्हाला? नाही. आपण पण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे प्रत्येकजणच आपल्या ह्या समाजाचं काही ना काहीतरी देणं लागतो, त्यामुळं प्रत्येकानंच थोडं केलं पाहिजे. त्यासाठी आधी स्वतःचं स्वतः आधी स्वावलंबी झालं पाहिजे आणि नंतर मग आपण दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.